हजारो वर्ष दडपलेल्या समाजाला आवाज दिला, ज्याने अन्यायाविरुद्ध शब्दांची तलवार उगारली आणि ज्याने भारतात सामाजिक क्रांतीची ठिणगी पेटवली. हे साप्ताहिक म्हणजे मूकनायक आणि त्यामागे उभे होते एक महान व्यक्तिमत्व, भीमराव रामजी आंबेडकर. बाबासाहेबांना समजलं होतं, जोपर्यंत समाज बोलत नाही तोपर्यंत बदल घडत नाही, म्हणून त्यांनी लेखणीला शस्त्र बनवलं. मूकनायक सुरू करताना आलेल्या अडचणी बाबासाहेबांना खूप आल्या. त्या काळातील उच्च वर्णीय व्यवस्थेला हे मान्य नव्हतं की वंचित समाज आपला आवाज उठवेल. टीका झाली, दबाव टाकला गेला, विचार दाबण्याचा प्रयत्न देखील झाला, पण बाबासाहेब थांबले नाहीत. अप्रत्यक्ष अडथळा. त्या काळातील मुख्य प्रवाहातील माध्यम वंचितांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत होती, म्हणून मूकनायक फक्त वृत्तपत्र नव्हतं तर ते एक आंदोलन होतं. नमस्कार मित्रांनो, मी पवन साळवे, Nirbhidpavan two point zero मध्ये मी तुमचं स्वागत करतोय. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणीने सुरू झालेली समाज क्रांती याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, आज आपण अशा एका साप्ताहिकाबद्दल बोलणार आहोत ज्याने हजारो वर्ष दडपलेल्या समाजाला आवाज दिला, ज्याने अन्यायाविरुद्ध शब्दांची तलवार उगारली आणि ज्याने भारतात सामाजिक क्रांतीची ठिणगी पेटवली. हे साप्ताहिक म्हणजे मूकनायक आणि त्यामागे उभे होते एक महान व्यक्तिमत्व, भीमराव रामजी आंबेडकर. मूकनायकाची सुरुवात एका क्रांतीची पहाट. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस हा दिवस भारतीय इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला, कारण याच दिवशी बाबासाहेबांनी मूकनायक हे साप्ताहिक सुरू केलं. मूकनायक नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. मूक म्हणजे ज्यांचा आवाज दाबला गेला आणि नायक म्हणजे त्यांचा नेता. त्या काळात अस्पृश्य आणि वंचित समाजावर प्रचंड अन्याय होत होता. त्यांना शिक्षण नव्हतं, अधिकार नव्हते आणि सर्वात महत्त्वाचं बोलण्याचा हक्क देखील नव्हता. बाबासाहेबांना समजलं होतं, जोपर्यंत समाज बोलत नाही तोपर्यंत बदल घडत नाही, म्हणून त्यांनी लेखणीलाच शस्त्र बनवलं. मूकनायक सुरू करताना आलेल्या अडचणी.
आज एखादे वृत्तपत्र सुरू करणं त्याच्या तुलनेने सोपं वाटतं, पण एकोणीसशे वीस मध्ये मूकनायक सुरू करणं म्हणजे अक्षरशः संघर्ष होता. अडचण, आर्थिक अडचणी. वृत्तपत्र चालवण्यासाठी पैसा आवश्यक होता, पण बाबासाहेब श्रीमंत नव्हते. असे म्हणतात की समाजातील काही प्रगत विचारांच्या लोकांनी मदत केली, पण तरी प्रत्येक अंक काढणं म्हणजे मोठं आव्हान होतं. दुसरं म्हणजे सामाजिक विरोध. त्या काळातील उच्च वर्णीय व्यवस्थेला हे मान्य नव्हतं की वंचित समाज आपला आवाज उठवेल. टीका झाली, दबाव टाकला गेला, विचार दाबण्याचा प्रयत्न देखील झाला, पण बाबासाहेब थांबले नाहीत. आणि तिसरी अडचण म्हणजे वाचकांची कमतरता. ज्या समाजासाठी हे साप्ताहिक होतं तो समाज मोठ्या प्रमा- प्रमाणावर अशिक्षित होता. म्हणून प्रश्न होता, वृत्तपत्र वाचणार कोण? पण बाबासाहेबांचा दृढ विश्वास होता, आज नाही तर उद्या हा समाज नक्कीच शिक्षित होईल. आणि चौथी अडचण, व्यवस्थेचा अप्रत्यक्ष अडथळा. त्या काळातील मुख्य प्रवाहातील माध्यम वंचितांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत होती. म्हणून मूकनायक फक्त वृत्तपत्र नव्हतं, तर ते एक आंदोलन होतं. मूकनायकाचा प्रभाव. मूकनायकने समाजाला तीन मोठे संदेश दिले. पहिला संदेश, शिका, म्हणजे शिक्षण हे स्वातंत्र्याचे दार आहे. दुसरा, संघटित व्हा. एकत्र आल्याशिवाय ताकद निर्माण होत नाही. आणि तिसरा, संघर्ष करा. हक्क मिळवण्यासाठी लढावं लागतं. बाबासाहेबांनी जातीय भेदभाव, अन्याय आणि सामाजिक विषमता यावर कठोर लेख लिहिले. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण केले, स्वाभिमान जागवला आणि सर्वात महत्वाचं, भीतीऐवजी आत्मविश्वास दिला. कल्पना करा, एक असा काळ जिथे तुमचा आवाज ऐकला जात नव्हता आणि ऐकला देखील जात नाही, आणि अचानक कोणीतरी येतो आणि तुमच्यासाठी बोलतो, तुमच्यासाठी लढतो. तो आवाज म्हणजे मूकनायक. हे फक्त साप्ताहिक नव्हतं, तर लाखो लोकांच्या आशेचा किरण होता. आज आपण सोशल मीडियावर एका क्लिकमध्ये आपलं मत मांडू शकतो, पण त्या काळात एक वृत्तपत्र सुरू करणं म्हणजे सामाजिक क्रांती घडवणं होतं.
मूकनायक आपल्याला शिकवतो, शब्द बदल घडवू शकतात, विचार समाज घडवतात. तर बाबासाहेब आंबेडकरांनी पेटवलेली ही विचारांची ज्योत आजही तितकीच तेजस्वी आहे. म्हणून जेव्हा जेव्हा अन्याय दिसेल आवाज उठवा, जेव्हा जेव्हा विषमता दिसेल प्रश्न विचारा. कारण इतिहास सांगतो, एक लेखणी संपूर्ण समाज बदलू शकते. त्यासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जिथे चुकत असेल तिथे आवाज उठवा, जिथे अन्याय होत असेल तिथे आवाज उठवा आणि समाजाला योग्य दिशेने जाण्यासाठी आपण प्रयत्न करा. त्यासाठी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो जो पिल तो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हा बाबासाहेबांनी दिलेला विचार समाजामध्ये आपल्याला घेऊन जायचंय आणि या समाजाला पुढे घडवण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे. मित्रांनो, माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी हा चांगला संदेश, मूकनायकाचं काम काय होतं, मूकनायक कशासाठी बाबासाहेबांनी स्थापन केलं, मूकनायकाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी काय केलं, हेच विचार मी मांडण्याचा प्रयत्न केलाय. जर काही चुकलं असेल तर मला तुमचाच लेकरू म्हणून सांभाळून घ्या आणि माझ्या Nirbhidpavan two point zero या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. आणि आवर्जून स्वतंत्र पत्रकारितेला सहकार्य करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्यू आर कोडला स्कॅन करून आर्थिक पाठबळ द्या. धन्यवाद. जय भीम.